35 वर्षीय सुधीर कारभारी कदम, राहणार कुंभारी, हे मंगळवारी रात्री कामावरून घरी जात असताना धारणगाव कुंभारी पुलावरून खाली वाहत्या पाण्यात पडले. पुलावर पडलेल्या मोटारसायकलवरून त्यांची खात्री पटली असता त्यांच्या नातेवाईकांनी प्रशासनाला माहिती कळवली. त्यानंतर ग्रामस्थांच्या सहाय्याने प्रशासनाने शोध मोहीम सुरू केली, परंतु शोध घेऊनही कदम यांचा तपास लागला नव्हता. गुरुवारी सकाळी 9च्या सुमारास त्यांचा मृतदेह गंगागीर महाराज मंदिराजवळ मिळून आलाय. कामगार तलाठी साबणे, दोन्ही गावचे पोलीस पाटील, पोलीस प्रशासन तसेच धारणगावचे उपसरपंच दीपक चौधरी आणि ग्रामस्थांनी शोधकार्यात मदत केली आणि 30 तासानंतर कदम यांचा शोध लागलाय. सदरील घटनेचा पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेबराव कडनोर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक RK Dhivar हे करत आहेत. दरम्यान सदर पुलावर संरक्षण कठडे अर्धवट आहेत. यातील काही अँगलचे पाईप लोकांनी कापून नेले आहेत, त्यामुळे असे अपघात घडत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचं आहे, अशी प्रतिक्रिया परिसरातील नागरिकांनी मायन्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे.
हे जरी त्या वाहकाच्या काही याच्यामुळे झाले असतं, त्याला जास्त करून जबाबदारी ही PWD विभागाने घेतली पाहिजे.
प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव.